नमस्कार, मी पाटलू पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण पुणे येथे जे एक्झिबिशन भरलेलं आहे बांबूचं, तर त्या एक्झिबिशनला भेट देतोय. माझ्याबरोबर सर शशांक जोशी सर आहेत की त्यांचा इथे स्टॉल आहे, त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार पाटील सर. नमस्कार. अ, आमच्या कंपनीचं नाव आहे ॲग्रोटेक्नर्स फार्मर प्रोड्युसर कंपनी लिमिटेड. आम्ही बांबूपासनं काही फर्टिलायझर्स बनवतो, जे सगळे कार्बन बेस, लिक्विड कार्बन आणि सॉलिड कार्बन बेस आहेत. अ, आमचं दुसरं प्रोडक्ट आहे बांबू सॉल्ट. हे सिक्स टाइम्स रोस्टेड सॉल्ट आहे. Hundred and eight hundred and fifty degree टेम्परेचरवरती अ, त्याला सहा वेळा रोस्ट करून हिमालयन सॉल्ट रोस्ट केलं जातं बांबू सूटमध्ये टाकून आणि त्या प्रक्रियेद्वारे फिल्टर करून अ, हे मीठ बनवलं जातं. त्यानंतर हे आमचं प्रोडक्ट आहे दुसरं बांबू टी. तर यात कुठलेही इन्ग्रेडियंट्स आम्ही एक्स्ट्रा टाकत नाही. प्युअरली बांबू टीपासून ॲबस्ट्रॅक्ट केलेलं आहे आणि प्रॉपर प्रोसेस मेंटेन करून आम्ही तयार केलेले प्रोडक्ट्स आहेत. अ, हे सगळे अँटी कॅन्सरियस आणि अँटीऑक्सिडंट प्रोडक्ट म्हणून याचा सगळ्यात चांगला उपयोग होतो. बांबू सॉल्टचाही तोच अ, अ, प्रयोग आहे की अँटी कॅन्सरियस आणि अँटीऑक्सिडंट आणि हेवी रिच मिनरल्स म्हणून बांबू सॉल्टचा उपयोग केला जातो. त्यानंतर हे प्रोडक्ट आहे पोमिग्रेनेट स्पेशल प्रोमप म्हणून. हे ॲक्टिवेटेड कार्बनपासूनच तयार केलेलं प्रोडक्ट असतं, लिक्विड ॲक्टिवेटेड कार्बनपासून. हे फक्त डाळिंब ह्या पिकासाठीच उपयुक्त आहे. यात सिलिकाच्या मात सिलिकाची मात्रा चांगली असल्यामुळे विविध प्रकारची रोपं, रोगं जी त्याच्यावरती पडतात, रोपांवर जी रोग रोग पडतात त्यावर हा प्रतिबंध घालतो. हे सगळी प्रोडक्ट्स वेगवेगळ्या क्रॉपवरती, वेगवेगळ्या कंडिशनवरती वापरली जातात. बेसिकली याला आपण क्रॉप प्रोटेक्टिव्ह सबस्टन्सेस असं नाव देऊयात. अ, याला कुठलाही प्रकारचं रजिस्ट्रेशनचं बंधन नाही, कारण हे प्युअरली कार्बन बेस्ड प्रोडक्ट आहेत. नंतर आमचं येतं एक कार्बोव्हर्म म्हणून हा एक बांबू इटर व्हर्मी आम्ही अ, यात प्रयोग करतो. बांबू इटर व्हर्मीचा प्रयोग करतो. नॉर्मल व्हर्मी कंपोस्टमध्ये साधारणतः पंचवीस ते तीस टक्के कार्बन असतं, पण यात पन्नास टक्केच्या वरती कार्बन आढळून येतं. नंतर हा शंभर टक्के ॲक्टिवेट ॲक्टिवेटेड केलेला अ, अ, बांबू चारकोल आहे. हा प्युअर कार्बन आहे. अ, यात कुठल्याही प्रकारची मिक्सिंग नाही आणि हा जवळजवळ अठ्ठ्याण्णव टक्के ॲक्टिवेटेड झालेला कार्बन आहे. हा एक एकरी आम्ही रिकमेंड करतो चार किलोचा. नमस्कार. अ, आमच्या कंपनीचं नाव आहे ॲग्रोटेक्नर्स फार्मर प्रोड्युसर कंपनी लिमिटेड. आम्ही बांबूपासनं काही फर्टिलायझर्स बनवतो, जे सगळे कार्बन बेस, लिक्विड कार्बन आणि सॉलिड कार्बन बेस आहेत. अ, आमचं दुसरं प्रोडक्ट आहे बांबू सॉल्ट.
अ, हे सिक्स टाइम्स रोस्टेड सॉल्ट आहे. Hundred and eight hundred and fifty degree टेम्परेचरवरती अ, त्याला सहा वेळा रोस्ट करून अ, हिमालयन सॉल्ट रोस्ट केलं जातं बांबू सूटमध्ये टाकून आणि त्या प्रक्रियेद्वारे फिल्टर करून अ, हे मीठ बनवलं जातं. त्यानंतर हे आमचं प्रोडक्ट आहे दुसरं बांबू टी. तर यात कुठलेही इन्ग्रेडियंट्स आम्ही एक्स्ट्रा टाकत नाही. प्युअरली बांबू टीपासून ॲबस्ट्रॅक्ट केलेलं आहे आणि प्रॉपर प्रोसेस मेंटेन करून आम्ही तयार केलेले प्रोडक्ट्स आहेत. अ, हे सगळे अँटी कॅन्सरियस आणि अँटीऑक्सिडंट प्रोडक्ट म्हणून याचा सगळ्यात चांगला उपयोग होतो. बांबू सॉल्टचाही तोच अ, अ, प्रयोग आहे की अँटी कॅन्सरियस आणि अँटीऑक्सिडंट आणि हेवी रिच मिनरल्स म्हणून बांबू सॉल्टचा उपयोग केला जातो. त्यानंतर हे प्रोडक्ट आहे पोमिग्रेनेट स्पेशल प्रोमप म्हणून. हे ॲक्टिवेटेड कार्बनपासूनच तयार केलेलं प्रोडक्ट असतं, लिक्विड ॲक्टिवेटेड कार्बनपासून. हे फक्त डाळिंब ह्या पिकासाठीच उपयुक्त आहे. यात सिलिकाच्या मात सिलिकाची मात्रा चांगली असल्यामुळे विविध प्रकारची रोपं, रोगं जी त्याच्यावरती पडतात, रोपांवर जी रोग रोग पडतात त्यावर हा प्रतिबंध घालतो. हे सगळी प्रोडक्ट्स वेगवेगळ्या क्रॉपवरती, वेगवेगळ्या कंडिशनवरती वापरली जातात. बेसिकली याला आपण क्रॉप प्रोटेक्टिव्ह सबस्टन्सेस असं नाव देऊयात. अ, याला कुठलाही प्रकारचं रजिस्ट्रेशनचं बंधन नाही, कारण हे प्युअरली कार्बन बेस्ड प्रॉडक्ट आहेत. नंतर आमचं इथं एक कार्बोव्हर्म म्हणून हा एक बांबू इटर व्हर्मी आम्ही अ, यात प्रयोग करतो. बांबू इटर व्हर्मीचा प्रयोग करतो. नॉर्मल व्हर्मी कंपोस्टमध्ये साधारणतः पंचवीस ते तीस टक्के कार्बन असतं, पण यात पन्नास टक्केच्या वरती कार्बन आढळून येतं. नंतर हा शंभर टक्के ॲक्टिवेट ॲक्टिवेटेड केलेला अ, अ, बांबू चारकोल आहे. हा प्युअर कार्बन आहे. अ, यात कुठल्याही प्रकारची मिक्सिंग नाही आणि हा जवळजवळ अठ्ठ्याण्णव टक्के ॲक्टिवेटेड झालेला कार्बन आहे. हा एक एकरी आम्ही रिकमेंड करतो चार किलोचा. मार्केटमध्ये येत आहेत आणि ते आल्यानंतर आम्ही तुम्हाला वेळोवेळी ते त्याबद्दल संपूर्ण माहिती देणारच आहोत. नमस्कार.